हं. अ, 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 हं. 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 अहो ऐका. अहो उठा ना. तुम्हाला ऑफिसला जायचं आहे ना?
हं.
जर उशिरा उठाल तर ऑफिससाठी घाई-घाई होणारच आहे ना? तेव्हा कशाला घाई? उठा ना.
अगं खूप थकलोय. अजून थोडा वेळ झोपू दे ना मला.
हं. हे घ्या, चहा घ्या. बाथरूममध्ये टॉवेल ठेवलाय मी. लवकर आंघोळ करून या. नाश्ता तोवर तयार करते.
आज नाश्त्यामध्ये काय बनवतेस तू?
तुमच्या आवडीचा डोसा बनवतेय.
असं आहे का?
हं.
Very good.
लवकर आंघोळ करून या हं, खाऊ मग.
हं.
<chuckles>
हं. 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 हं?
अहो ऐका, नाश्ता तयार आहे, घेऊन येऊ का?
हां, ठीक आहे. आण ना.
हं. हे घ्या.
हं? <chuckles> हं. हं.
अहो ऐका ना.
हं, हं.
मला ना योगा शिकायची इच्छा होतेय.
हं. काय बोलले, योगा?
हो ना.
अचानक योगा कशाला?
असं काही नाही. जर योगा शिकली तर बॉडीमधलं स्ट्रेस आणि प्रेशर कमी होईल ना? हेल्दी राहू शकतो ना आपण. म्हणून.
निश्चित योगा शरीरासाठी खूप चांगला आहे.
पण कोण बरोबर शिकवेल मला माहिती नाही अहो.
असं आहे का? आता काय करायचं?
अं,
हं. हं. अप ए, माझ्या ओळखीचे एक स्वामीजी आहेत, योगा खूप व्यवस्थित शिकवतात.
हां? काय म्हटलं स्वामीजी?
हं. आणि हो, मी खूप वर्षांपासून त्या स्वामीजींना ओळखतो.
हं, हं.
जर त्यांच्याकडे तू गेलीस ना तर योगा आणि मेडिटेशन दोन्ही करू शकशील.
अच्छा, ठीक आहे हो. मग आपण आजच जायचं का?
हं, ओके ओके. त्यांच्या आश्रममध्ये आधी फोन करून त्यांची आधी अपॉइंटमेंट घेतो, त्यानंतर त्यांना जाऊन भेटू.
हं? हं. असं आहे का? मग तर लगेच आश्रमात फोन करून विचारा ना.
हं? इतकी घाई का करतेस? आरामात राहा.
हं.
कॉल करून ते जेव्हा या म्हणतील तेव्हाच आपण त्यांना भेटायला जाऊ, ठीक आहे? मी ऑफिसला जाऊन तिकडून स्वामीजींना कॉल करीन, ठीक आहे?
हं. हां, ठीक आहे ना. खूप छान.
हं, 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 हं. राणी,
हो, आली, आली. काय झालं हो?
ऐक, मी ऑफिसला पोचून स्वामीजींना फोन लावून आजच त्यांच्याकडून अपॉइंटमेंट घेईन.
हं.
तू दार बंद करून सांभाळून राहा, ठीक आहे?
हं. हं. ठीक आहे ना.
येतो मी, बाय.
बाय.
डोर लॉक करशील.
हं. हं. <chuckles> हे श्रव्या.
हाय यार.
हं, सांग. कशी आहेस?
मी ठीक आहे. तू कशी आहेस?
मी तर खूप छान आहे. तुझ्या घरी सगळे कसे आहेत?
सगळे छान आहे. कधी कधी तुझ्याबद्दल विचारत असतात.
हं, हं. असं आहे का?
अगं हो ग.
<chuckles> अजून काय स्पेशल मग?
काही नाही यार.
आजकाल तर तू मला फोनच करत नाही.
काय करू यार, आजकाल खूप बिझी चाललंय. म्हणून कोणालाच फोन करू शकत नाही.
अच्छा, ते सगळं ठीक आहे. मी तुला एक गोष्ट सांगू?
हां बोल ना, काय म्हणतेस?
हे, मी ना योगा शिकणार आहे.
खरंच? छान आहे यार. योगा तर हेल्थसाठी खूप चांगला आहे. चांगलं डिसिजन आहे.
हं.
जर तू हे रोज केलं तर फिट होशील.
<chuckles>
मला आणखी एक कॉल येतोय, नंतर बोलते हां.
Okay, bye.
Bye.
<sighs>
ओ नो, फोन करायचं तर विसरलोच. हॅलो,
हां नमस्कार, कोणाशी बोलायचं आहे?
माझं नाव विनोद आहे.
हां बोला.
मला स्वामीजींशी योगाबद्दल काही बोलायचं आहे. जेव्हा तुम्हाला वेळ असेल आम्ही तुम्हाला येऊन भेटू शकतो.
तुम्ही तुमचा नंबर द्या, मी स्वामीजींशी बोलून तुम्हाला सांगतो.
ओके सर,
जेव्हा ते म्हणतील तेव्हा आश्रमात याल.
ठीक आहे.
हं. हं. हं.
हं. हॅलो.
काय झालं, झोपली आहेस का?
असंच थोडा वेळ लेटली होती. थोडी थकली होती ना. तुम्ही सांगा.
आश्रममध्ये फोन करून विचारलं मी. स्वामीजींनी आज संध्याकाळी 6ची अपॉइंटमेंट दिली आहे.
असं आहे का?
हो. संध्याकाळी 6पर्यंत रेडी राहशील तू. मी येतो आणि तुला स्वामीजीच्या आश्रममध्ये घेऊन जातो, ठीक आहे?
बरं ठीक आहे हो. मी तयार राहील हां. तुम्ही लवकर या हां.
ओके.
हं. हं. अरे आलात तुम्ही?
<chuckles> अरे, असं वाटतं रेडी झालीस?
कधीचीच तयार आहे मी.
तर मग स्वामीजींना भेटायला जायचं का?
हां, चला ना.
हं. <chuckles> चल मग चलूया.
हं.
हम्म. बोल भक्ता, का मला भेटायचंय तुला?
स्वामीजी, ही माझी बायको राणी आहे.
हम्म.
अचानक हिला योगा शिकण्याची इच्छा जागृत झाली आहे. जर योगा शिकायचं असेल तर फक्त तुमच्याकडून शिकायचं असं म्हणते ही.
हं.
म्हणूनच मी आपल्या बायकोला योगा शिकण्यासाठी तुमच्याजवळ आणलंय स्वामीजी. जर तुम्ही स्वतः हिला योगा शिकवाल ना स्वामीजी, तर माझा आनंद गगनात मावणार नाही स्वामीजी.
माझं ऐका, मला सांगा का आणि कशासाठी तुम्हाला योगा शिकायचा आहे?
स्वामीजी, मी ना स्ट्रेसमुळे रिलॅक्स राहण्याचा विचार करतेय.
हम्म, हम्म.
फक्त तितकंच नाही, योगा केल्याने आपली बॉडी पण फिट राहते, हो ना? म्हणूनच मी योगा शिकायला इकडे आली होती.
चांगली गोष्ट आहे, खूप छान.
हं.
मला वाटतं जर तुम्ही इथेच राहून योगा शिकला तर खूप छान होईल.
हं.
हं?
अ, अ.
अ,
ते यासाठी की 48 दिवसांचं योगाचं प्रशिक्षण आहे. तुम्हाला 48 दिवस इकडेच राहून, याच आश्रमात राहून योगा शिकला तर तुम्ही योगाला पूर्णपणे समजू शकाल, म्हणून म्हणतोय मी.
हं.
आणि योगा मठचा हाच नियम आहे.
हं, हं.
हं.
स्वामीजी, रोज मी खूप दूरवर ऑफिसला जाऊन येतो. जर ही घरी असेल तर तेव्हाच माझ्या गरजा पूर्ण करू शकेल ना? जर ही इथे राहील तर माझी काळजी कोण करेल ना स्वामीजी? माझं म्हणणं असं होतं की तुमचे काही टायमिंग्ज असतील तर रोज घरून इथे येऊन ही योगा शिकेल असं मला वाटलं होतं स्वामीजी.
हे अशक्य आहे. हे आश्रमाच्या विरुद्ध आहे, कारण आमच्या आश्रमात येणाऱ्या प्रत्येकाला आम्ही हा योगा फ्रीमध्येच शिकवतो.
हं, हं.
आणि प्रशिक्षण घेणाऱ्यांना इथेच राहून काही काम करणं आवश्यक आहे, तेव्हाच ते ध्यानाला पूर्णपणे शिकू शकतील. जर ते इथेच राहतील तरच ते पूर्णपणे योगाला शिकू शकतील. रोज इकडे येऊन शाळेच्या अभ्यासासारखं योगा शिकलात तर त्यांनी चांगलं फळ मिळणार नाही. जर योगाला पूर्णपणे शिकायचं असेल तर 48 दिवसांपर्यंत इथेच राहावं लागेल, तरच हे शक्य आहे. विचार करून सांगा तुम्ही.
हं. अ, अ.
हं.
काय तुम्ही विचार केला ना? काय निर्णय घेतला तुम्ही लोकांनी?
ते काय आहे ना, माझ्याशिवाय हे नाही राहू शकत. हं.
माझा ऐका देवी, तुम्ही जर 48 दिवस तुम्ही इथेच राहिलात तर लवकरच तुम्ही योगाला शिकू शकाल. रोज घरून इकडे येऊन योगा शिकणं शक्य नाहीये. बघा, आयुष्यात काही मिळवायला काही गमवावं पण लागतं ना. काही न गमवता सगळं मिळवायचं असेल तर ते कसं होईल?
ठीक आहे, काही हरकत नाही स्वामीजी. माझी बायको इथेच 48 दिवस राहून योगा शिकली तरी हरकत नाही आहे. हे मी माझ्या बायकोसाठीच करतोय स्वामीजी, कारण की मला हवंय की माझ्या बायकोनी सदा आनंदी राहावं.
हं.
तू 48 दिवस इथेच राहून व्यवस्थित योगा शिक आणि मी कुठल्या ना कुठल्या प्रकारे 48 दिवस ॲडजस्ट करीन. ठीक आहे?
ठीक आहे हो.
मला हे सांगा, इथे कधीपासून जॉईन करावं लागेल स्वामीजी?
चांगला विषय शिकण्यासाठी वेळ बघितल्या नाही जात वत्सा. या क्षणी तुम्ही प्रवेश घेऊ शकता वत्सा.
स्वामीजी, जर मला इथे थांबायचं असेल तर मला माझे कपडे वगैरे सगळं घेऊन यावं लागेल ना?
त्याची काही गरज नाही. आमच्या आश्रमात तुमच्या आवश्यकतेच्या सगळ्या गोष्टी मिळतील.
तर मला आज्ञा द्या स्वामीजी, तुमच्या विश्वासावर मी माझ्या बायकोला इथे सोडून चाललो आहे.
माझं म्हणणं ऐक वत्सा, अगदी निश्चिंतपणे जा. मी तुझ्या बायकोची चांगलीच काळजी घेईल.
खूप खूप धन्यवाद स्वामीजी.
हं.
आता मी निघतो.
हं.
हं.
हं.